सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे दोघांना विजयी करणे. एका गावात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेले असता तर तिथे भगव म्हणजे भगवे वस्त्र घालणारे संन्यासी होते व त्यांची आपापसात उद्यहणिके म्हणजे आक्षेप परिहारपूर्वक चर्चा चालू होती. ही त्यांची उघाणी म्हणजे शास्त्रचर्चा होत असताना याला कोणीतरी सभ्य म्हणजे सभेचे प्रमुख सभाध्यक्ष पाहिले म्हणून स्वामींनाच सभ्य केले व त्यांची चर्चा परत चालू झाली. एक एका ते अडी म्हणजे प्रश्नाचा आक्षेप करून आडवी त्याला उत्तर देता येत नसल्यामुळे तो स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहत असे आणि स्वामी लगेच त्यांना स्फूर्ती व चालना देत असत व म्हणत असत, अहो याचे उत्तर तर तुम्हालाच येत आहे, तुम्ही ते चांगल्या प्रकारे जाणता, याचे उत्तर तुमच्याच स्थळात आहे असे स्वामी म्हणताच ते यासी स्फूर्ती म्हणजे आठवण होत असे. लगेचच तो पुढच्याला प्रश्न टाकून अडवत असे. परत इथेही त्या संन्यासाचे स्थळ नेऊन होय म्हणजे त्यांची बाजू कमी पडली आणि गोसावी घेती म्हणजे त्यांच्या वयाचा अभिमान व त्याचा विषय पक्ष व बाजू घेऊन त्यांनाही म्हणायचे, अहो हे तर तुम्हाला माहीत आहे, याचे उत्तर तर तुम्हाला येत आहे असे श्रीमुखातले शब्द त्यांच्या कानी पडताच त्यालाही लगेच आठवत असे व एका क्षणात उत्तर देऊन पुढचा प्रश्न टाकून अडवीत असे. अशा प्रकारे शास्त्रचर्चेच्या प्रश्न उत्तरात एकमेकाला दोन्ही संन्यासी अडवीत असत. त्यामुळे बराच वेळ स्वामींनी त्यांच्यामध्ये मध्यस्थी करून शेवटी तुम्हा उभया जैत म्हणजे या चर्चेमध्ये तुम्ही दोघेही विजयी आहात असे म्हणून दोघांनाही विजयाचे प्रशस्तीपत्रक देऊन मग स्वामी पुढील जीवांना काही ना काही देण्यासाठी मार्गस्थ झाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे साधनदाता स्वामी श्री चक्रधराराया. मी सुद्धा अनंत युगात अनंत जन्मात शास्त्राचा अवेर केला, ब्रह्मविद्येला जन्म दिला नाही, जे करायला पाहिजे होते ते केले नाही, त्यामुळे मला सुद्धा शास्त्र आठवत नाही, माझेही शास्त्र न्यून झालेले आहे. तरी आपण मातेचे नि दृष्टांते जशी त्या संन्याशाला स्फूर्ती दिली तशीच मला पण द्यावी. ते दोन्ही संन्यासी भाग्याचे होते ज्यांना स्वामींनी विजयी केले, तसेच मलाही आपल्या कृपादृष्टीने योग्य करून वेदबोध देऊन योग्य करावे व चांगली स्फूर्ती देऊन विजयी करावे असा योग माझ्या जीवनात येण्यासाठी मी पण सदैव प्रयत्नांची पराकाष्ठा करीन. हाच या लीळेचा आदर्श जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.